नमस्कार लाडक्या विद्यार्थ्यांनो, Devkrupa Academy मध्ये प्रथमतः आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहूया बाराखडी ते चौदाखडी प्रवास. तर बारकाईने लक्ष द्या, दोन हजार नऊ पूर्वी आपल्या वर्णमालेमध्ये बारा स्वर होते, ते अनुक्रमे मी फळ्यावर लिहितो, ते बारकाईनं लक्ष देऊन पहा. दोन हजार नऊ पूर्वी बारा स्वर. अ, आ, लहान ई, मोठी ई, लहान उ, दीर्घ उ, रू, लू, ए, ऐ, ओ आणि औ. तर बघा, अ काना लागून आ, इमारत ई, इडलुंबी, उखळ उ, ऊस उ, ऋषिलू, लू, एरका ए, ऐरन ए, ओजेवाला ओ, औषध औ. तर आपण पाहतो नऊ हजार दोन हजार नऊ नंतर आपल्या या वर्णमालेमध्ये ॲ आणि आ या दोन स्वराची भर पडली. बघा, ॲ, आ या दोन स्वरांना आपण आधुनिक स्वर म्हणतो, इंग्रजीयुक्त स्वर म्हणतो आणि आदत्त स्वर म्हणून सुद्धा संबोधतो. जे तीन मी शब्द वापरले त्याचं विश्लेषण असं आहे की आधुनिक स्वर म्हणजे अलीकडल्या काळात नवीन आलेले, आदत्त म्हणजे अचानक आलेले आणि इंग्रजीयुक्त म्हणजे या दोन्ही स्वरापासून पूर्णतः इंग्रजी शब्द बनतात. तर आपण पाहूया ॲ, ॲ पासून and, and, sad, bat, VAT, mat, cap, fat अशा तऱ्हेने पूर्णतः इंग्रजी शब्द बनतात. आणि आ, आ पासून Offer, order, call, solve, mall, for अशा तऱ्हेने पूर्णतः इंग्रजी शब्द म्हणतात. एकही शब्द मराठी बनत नाही, म्हणून त्याला इंग्रजीयुक्त स्वर म्हणतो. आणि तसंही पाहता आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत कमीत कमी सात पर्सेंट सात टक्के आपण इंग्रजी शब्द वापरतो. तर त्या अनुषंगानं याच्यामध्ये आ आ हे येऊन इथे स्वर संख्या झालेली आहे चौदा. आणि ती अनुक्रमे आपण फळ्यावर लिहूया. बारकाईने पहा. दोन हजार नऊ नंतर बारा प्लस दोन चौदा स्वर संख्या झालेली आहे. तर ते चौदा स्वर आपण व्यवस्थित अनुक्रमे लिहूया, म्हणजे आपल्याला ते चौदा खडीसाठी सोपं जाईल. बारकाईने पहा. अ काना लागून आ, ई रस्व पहिली लहान, ई दुसरी मोठी दीर्घ, उकार उ पहिली लहान ऱ्हस्व, उ दुसरा मोठा दीर्घ, रु लु ए ॲ ऐ ओ आ औ अम आणि आहा. शेवटचे अम हा स्वरादी आहे. तर बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा इथपर्यंत स्वर आहे आणि हे अम हा हे दोन स्वरादी आहे. तर आपण बारा खडीमध्ये बनवताना चौदा खडी बनवताना या अमहाचा वापर त्याचे स्वरचिन्ह घेऊन करतो, ते आपण चौदा खडीमध्ये बघूयाच. परंतु रू आणि लू या दोन स्वराद्वारे आपण बारा खडी आणि चौदा खडी मध्ये वापर करत नाही. तर बघा, याचे स्वरचिन्ह पाहण्यापूर्वी या आणि अ बद्दल थोडक्यात सांगतो. अ आणि अ काही जणांचं म्हणणं आहे की इंग्लिश मिशनरी विल्यम केरी यांनी हे आपल्या वर्णमालेत आणले, तर काही जणांचं म्हणणं आहे मराठी शासनाने भाषा विकासाचा भाग म्हणून मराठीमध्ये आणले, तर काही जण याचे श्रेय पाठपुरावा केल्यामुळे, सातत्यपूर्वक त्याचा पाठलाग केल्यामुळे आणि शिफारस केल्यामुळे मराठी भाषा तज्ज्ञ डॉक्टर अरविंद मंगरुळकर यांना देतात. असो, काही जरी झालं तरी या दोन स्वराची भर पडून ही स्वरसंख्या झालेली आहे चौदा. तर आपण याची चौदा खडी करूया. बारा स्वर बारा खडी, चौदा स्वर चौदा खडी. आता याचे पहिले स्वरचिन्ह घेतल्यानंतर आपण चौदा खडीमध्ये चूक करणार नाही, त्यामुळे बारकाईनं आपण याचे स्वरचिन्ह पाहूया. स्वरचिन्हे आणि या दोन स्वरादीचे स्वरचिन्हे, ही स्वरादी आहे, कन्फ्युज होऊ नका. स्वरादी अ डॅश आ एक काना, बारकाईनं पहा. हे स्वरचिन्ह आपल्या लक्षात आले की आपली चौदा कडे शंभर टक्के चुकत नाही, कधीच चुकणार नाही. ई ऱ्हस्व वेलांटी, ई तिरिलिंबू दीर्घ वेलांटी, उकळू ऱ्हस्व उकार, उ दीर्घच स्वरचिन्ह दीर्घ उकार, रुलू हे वापरत नाही, याचे स्वरचिन्ह नंतर सांगतो. ऐ एक मात्रा, ॲ डोक्यावर अर्धा चंद्र, ऐ दोन मात्रे, ओ एक काना एक मात्रा, आ एक काना अर्धचंद्र, औ एक काना दोन मात्रे, आम याला म्हणतो आपण अनुस्वार आणि आहा याला म्हणतो आपण विसर्ग. हे लक्षात घ्या, अनुस्वार आणि विसर्ग म्हणजे या चौदा स्वरामधील बारा स्वर आणि दोन स्वरादीच्या माध्यमातून ही चौदा खडी तयार होते. तर बघा, आपण एक व्यंजन घेऊया म, आणि नंतर तुम्ही क ते ळ पर्यंत कुठलंही व्यंजन घेऊन चौदा खडी तुम्ही अचूक तयार करू शकता. तर म ची आपण चौदा खडी बघूया, बारकाईने पहा.
ओके, बघा मची हा. नंतर कुठलाही व्यंजन घेऊन तुम्ही व्यवस्थित अचूक लिहू शकता. आता इथं अ आहे, तर अ म्हणजे हा व्यंजन आपण एक शब्द सांगतो तुम्हाला मी, एक अक्षर म अधिक अ मिसळून म हे अक्षर होते, म्हणजे म हे व्यंजन आहे अधिक स्वर आणि म हे अक्षर. तर अशा तऱ्हेने अक्षराची निर्मिती सुद्धा होते, व्यंजन प्लस स्वर बरोबर अक्षर. तर आता हे स्वरचिन्ह आपण या म व्यंजनामध्ये मिसळूया. तर म मध्ये अ मिसळला, इथं होते चौदा खडीचं पहिलं अक्षर म, आ आ मा, कारण की आच स्वरचिन्ह आहे एक काना, म मध्ये एक काना टाकला मा. ई रस्व वेलांटी, म याला रस्व वेलांटी द्यायची मी. त्याच्यानंतर दीर्घ वेलांटी, बारकाईने लक्ष द्या, मी उ स्वरचिन्ह रस्व उकार मु उ हे स्वरचिन्ह लक्षात घ्या, उच बारकाईने समजून घ्या. ऐ एक मात्रा, मे अर्धचंद्र मच्या डोक्यावर म्या, दोन मात्रे मच्या डोक्यावर मै, एक काना एक मात्रा ओ म मध्ये मिसळायचा म्हणजे होईल मो. त्याच्यानंतर अ म्हणजे मा, म एक काना अर्धचंद्र औ म मध्ये मिसळायचा म्हणजे म एक काना दोन मात्रे मौ, अम मिसळा मम आणि शेवटचं महा विसर्ग मिसळून. तर अशा तऱ्हेने बघा म मा मी मी मू मू मे म्या मै मो मॉ मौ म महा. तर अशा तऱ्हेने तुम्ही कुठलंही व्यंजन कुठलंही व्यंजन क पासून ते ळ पर्यंतचं घेऊन तुम्ही चांगल्या तऱ्हेने चौदा खडी तयार करू शकता. तर त्यासाठी हे जे नवीन दोन स्वर आलेले आहेत त्याचा क्रम विसरता कामा नये. तर हे दोन ॲ आणि अ याचा या चौदा स्वरामध्ये क्रम पहा.
ए आणि ऐ च्या मधात ॲ आलेला आहे दहाव्या क्रमांकावर आणि ओ आणि औ याच्या मधामध्ये अ हा तेराव्या स्वर क्रमांकावर आलेला आहे. तर हा क्रम विसरणे योग्य नाही. हे जर क्रम जर का चुकले तर आपला चौदा खडीचा क्रम चुकेल. इथे मे म्या मै मो मॉ मो म्हणजे या मे मैच्या मधात म्या आणि मो मोच्या मधात मॉ. आता आपण या चौदा खडीवर चार पाच प्रश्न पाहूया लगेच. तर या भागावरील चार पाच प्रश्न आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, मूळ वर्णमालेतील स्वर संख्या किती? मूळ म्हणजे दोन हजार नऊ पूर्वी, कारण की दोन हजार नऊ नंतर आधुनिक. तर मूळ वर्णमालेतील स्वर संख्या यातील पर्याय वाचूया. अ दहा, ब बारा, क चौदा, ड सोळा. दोन हजार नऊ मध्ये भर पडून चौदा झालेली आहे, म्हणजे त्याच्या पूर्वी चौदा मायनस दोन, चौदा वजा दोन म्हणजे बारा हे उत्तर येईल. दुसरा प्रश्न बघा, दोन हजार नऊ साली किती स्वरांचा समावेश वर्णमालेत झाला? दोन स्वरांचा, ॲ आणि आ. याचं पर्याय क्रमांक क दोन हे उत्तर येईल. तिसरा प्रश्न पहा, आदत्त स्वर कोणते? समजून घ्यायचं आदत्त, कारण की मी विश्लेषणाच्या वेळेस सांगितलं होतं इंग्रजीयुक्त म्हणजे सगळेच त्या दोन स्वरापासून बनलेले शब्द इंग्रजीच आहे. आधुनिक म्हणजे अलीकडच्या काळात नवीन आलेले आहे आणि आदत्त म्हणजे अचानक आलेले आहे. तर कोणते स्वर आहेत ते? पर्याय पहा, अ, अ आ, ब, इ, ई, क, अ, आ आणि ड रुलू. तर यातील पर्याय क्रमांक क हे उत्तर आहे, अ आणि आ. चौथा प्रश्न पाहूया, कोणता स्वर लोप होण्याच्या मार्गावर आहे? कारण की ऋलू पासून फक्त एकच शब्द म्हणते कुलुरुक्ती, एक वचन आणि कुलुरुक्त्या अनेक वचन. कुलुरुक्ती म्हणजे योजना आणि खूप प्रकारच्या योजना अनेक वचनामध्ये कुलुरुक्ती, म्हणून यातील ऋलू हा स्वर लोप होण्याच्या म्हणजेच नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. शेवटचा प्रश्न, अम आहा हे काय आहेत? तर अ स्वर, आ स्वरादी, क व्यंजने आणि ड यापैकी नाही. तर यातील याचं उत्तर आहे स्वरादी. तर अशा प्रकारे आपण यावर प्रश्नही घेतले आणि चौदा खडी बारकाईने आपण समजून सांगितली. याच्यामध्ये तुमची चूक व्हायलाच नको. यानंतर लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.